मार्ग तालुक्यातील मांगेली येथे मुसळधार पावसामुळे भूस्खलन.
पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे दोडामार्ग तालुक्यात ग्रामीण भाग असलेल्या मांगेली गावात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडत असलेल्या पावसामुळे रस्त्याच्या कडेला असलेला डोंगर खचून हा मुख्य रस्त्यावर आल्यामुळे मांगेली, कुसगेवाडी, देऊळवाडी या ठिकाणी असलेली वाहतूक बंद झाली आहे. पण आपण बघू शकता या ठिकाणी ही अशा प्रकारे डोंगर खचून हा रस्त्यावर आलेला आहे. बघू शकता या डोंगर खचल्यामुळे मांगेली गावात असलेल्या बसेस या अडकून पडलेल्या आहे. यामुळे या ठिकाणी गाडीतून जाणारे विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील, यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय या ठिकाणी झालेली आहे. मांगेली या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी एक दगडखाण चालू आहे. याच्या दगडखाणीमुळे मोठ्या प्रमाणात हेवी ब्लास्टिंग केलं जातं आणि या ब्लास्टिंगमुळेच हादरे बसून हा डोंगर खचलेला आहे. वेळोवेळी ग्रामस्थांनी अशा प्रकारच्या या खाणीबाबत तक्रार करूनही याची शासन प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. यामुळे असे प्रकार घडत आहे. अशा प्रकारे यामुळे हा डोंगर खचला आहे. यामुळे यापुढे अशा प्रकारच्या घटना होऊन मांगेली गावातला धोका संभवतो. तेव्हा प्रशासनाने याची दखल घेणे गरजेचे आहे. दरड खचण्याचा प्रकार रात्री उशिरा घडूनही या ठिकाणी प्रशासनाकडून कोणता रस्ता मोकळा करण्यासाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली नाही.
Video journalist Tulsidas Naik, Dodamarg, D B C live.
दोडामार्ग तालुक्यात.
Video journalist Tulsidas Naik, Dodamarg.